राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जिल्हाध्यक्ष भाग्यश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली RK Phuse, दुय्यम निरीक्षक खामगाव यांच्या पथकाने मेहकर डोणगाव रोडवर सापळा रचला असता एक महिंद्रा कंपनीची क्वाटो MH 46 W 5162 या वाहनाने आरोपी गुरविंदर सिंग बग्गा, दीपक ढेगेकार दोघे हे संगनमत करून राज्याच्या प्रतिबंधित असलेल्या मध्य प्रदेश निर्मित बॉम्बे व्हिस्की आणि बनावट विदेशी मद घेऊन जाताना आढळून आले. त्यांच्या ताब्यातून एकूण 420 बॉम्बे व्हिस्की या ब्रँडच्या विदेशी दारूच्या 750 मिलीच्या तसेच चारचाकी वाहनसह एकूण 14,32,110 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तर आरोपी दीपक ढेगेकार हा फरार होण्यात यशस्वी झाला. उपरोक्त आरोपी विरुद्ध 1949 चे कलम 65(1) EDF 80, 81, 83, 90, 108 भादवी 328 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई RK Phuse, दुय्यम निरीक्षक खामगाव, NK Mawade, प्रभारी निरीक्षक खामगाव, GR Gawande, निरीक्षक चिखली, तसेच सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन पहाडे, संतोष एडसकर, अमोल सुसरे, प्रदीप देशमुख, गणेश मोरे, संजीव जाधव यांनी केली.
रोजी गुप्तदारामार्फत गुप्त बातमी मिळाली की मेहकर डोणगाव रोडवर बनावट दारू मध्य प्रदेशचे निर्मित असलेली दारू आणि त्यासाठी विक्री असलेली दारू अवैधरित्या चोरटी वाहतूक करतात अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या बातमीच्या आधारे आम्ही सापळा रचून मेहकर डोणगाव रोडवर थांबलो असता एक वाहन आलं. ते वाहनाची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये मध्य प्रदेश निर्मित विदेशी दारूचा साठा मिळून आला. असा एकूण एक लाख
14 लाख 14,32,000.
1,14,000 14,32,910 रुपयाचा मद्यसाठा मिळून आला. पुढील तपास चालू आहे. एक आरोपीला अटक केलं, एक आरोपी फरार आहे.
साहेब, आरोपी जो आहे तो हा कुठला आहे रहिवासी?
हा आरोपी हा अमरावतीचा आहे, अमरावतीचा राहणार आहे. हे मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे याच्यामागे. पुढील आम्ही तपास केल्यानंतर हे करू सर.
दारू साठा किती टोटल?
दारू साठा 750 मिलीच्या 420 विदेशी दारूच्या बाटल्या आहे.
आपलं सहकार्य किती लोक जण होते आपण या कारवाईसाठी?
सहकारी निरीक्षक गावंडे साहेब, प्रभारी निरीक्षक मावळे साहेब आणि आमचा स्टाफ आणि चिखलीचा स्टाफ असे सर्व मिळून संयुक्त कारवाई केली.
घटना किती वाजताची आहे?
ही घटना अंदाजे 3 वाजताच्या दरम्यानची, दुपारच्या 3 वाजेच्या दरम्यान.
दुपारच्या दरम्यान.
घटनास्थळ कोणतं आहे साहेब? कोणत्या फाट्यावर पकडलं?
डोणगाव पेट्रोल पंपच्या बाजूला.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.